किंवा तीन दिवसापूर्वी जेव्हा आमची भेट झाली सीएम सोबत, तेव्हापासून आम्ही अन्नाचं कण सुद्धा खाल्लेलं नाहीये. तिथं प्रत्येक नेता येईल जाईल, येईल जाईल, हे दिवसभर सुरू राहील. बरोबर आहे की नाही? हा? आता आपली जी पहिली मागणी होती, पुढची जागा ऍड करून जी एक्झाम आहे ती पोस्टपोन करावी आणि त्या जागा ऍड करून नंतर घ्यावी, बरोबर आहे? आपली एक मागणी पूर्ण झाली, बरोबर आहे? आता आपली दुसरी मागणी अशी होती, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. एक दुसरी मागणी होती, लक्ष द्या, ए लक्ष द्या, ए लक्ष द्या, लक्ष द्या.
अरे थांबा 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 थांबा.
दुसरी मागणी जी होती, शांत शांत जरा. दुसरी मागणी जी आपली होती ती राज्यसेवेच्या दीड हजार जागा, बरोबर आहे? हो नाही तर सांगत जावा. आणि तिसरी मागणी होती ती कंबाईनच्या पंधरा हजार जागा, बरोबर आहे? तर आता विषय असा झाला की आपली एक मागणी पूर्ण करायला सरकार एवढा वेळ घेत होता आणि हे पंधरा हजार जागा, राज्यसेवेच्या दीड हजार जागा या त्यांना चर्चा करण्यासाठी की आता तुम्हाला असं म्हणणं होतं
ॲग्रीचा विषय काय करायचा? ॲग्रीचा विषय साहेबांना फोन करायचा, म्हणजे डायरेक्ट फोन करता येईल का? म्हणजे डायरेक्ट मीडिया
उद्याच बैठक लावतो
की सरकारने ट्विट करावं की आम्ही, म्हणजे माझं स्वतःच म्हणणं असं होतं
मी बोलतो, मग तुम्ही शेवट निर्णय घ्यायचा.
मग तुम्ही आता कंबाईनचा विषय झाला का?
की हे जे राज्यसेवेच्या दीड हजार जागा आहेत का
नाही नाही, सगळे विषय घेतोय,
नाही, पण आमची अजून चर्चा झाली नाही,
आणि कंबाईनच्या पंधरा हजार जागा आहेत
कृषीचे पण घेतोय
चर्चा झाली विषय म्हणून म्हणलं.
त्या, त्याची आम्ही भरती करू असं सरकारनं आश्वासन देण्यात एक ट्विट करावं,
मी, तिकडची भूमिका मांडतो, तुम्ही ठरवा. मी
पण पण तुम्ही जाऊ नका,
बरोबर आहे?
नाही, तुम्ही जाऊ नका, तुम्ही जाऊ नका.
आता लगेच काय त्यांनी पंधरा हजार जागा लगेच टाकणं किंवा दीड हजार जागा लगेच टाकणं आता शक्य आहे का?
बोलतो.
त्यांनी एक आपल्याला एक जर निवेदन दिलं किंवा आपल्याला एक मागणी पत्र दिलं की आम्ही एवढ्या जागा भरू, असं एक आपल्याला त्यांच्याकडून जर निवेदन आलं तरी आपण शांत बसू, बरोबर नाही?
तुम्ही बोलाल ना तेव्हा फक्त एक गोष्ट आहे ना की आश्वासन दिले पुढे जागा होती नाही.
म्हणजे सीएम किंवा डेप्युटी सीएम कडून आपल्याला ट्विट पाहिजे की बाबांनो की या तुमच्या जे मागण्या त्या दीड हजार आणि पंधरा हजार ते आम्ही मान्य करू, बरोबर आहे?
तुम्ही फक्त एक ट्विट मध्ये त्या लाईन ऍड करा त्याच्यामध्ये की ह्या ज्या कृषीच्या जागा आहेत ना त्या आम्ही आता येणाऱ्याच एक्झाम मध्ये ऍड करू.
हा, तर अशी आम्ही मागणी करतो की बाबा सीएम डेप्युटी सीएम असं एक ट्विट करावं की पंधरा हजार जागा आणि दीड हजार जागा हे भरू आम्ही, असं एक आम्हाला आश्वस्त करावं.
म्हणजे काय होईल माहितीये का, विषय तिथे.
एक मिनिट नसेल तर दादांनी आम्हाला शब्द द्यावा.
सिव्हिलचे एक हजार जागा टोटल
नसेल नसेल ऐका, नसेल, ते देत नसेल तर समजा आता आम्ही आंदोलन करतोय चार दिवसापासून, आमची तब्येत खालावत चालली आहे.
मला वरी यायचं ये ना, ये.
आम्ही समजा आम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, दुसरं कोणतरी बसेल, म्हणजे एक प्रोसेस सुरूच राहील. बरोबर आहे काय? नेते येतील जातील, आंदोलक येतील जातील, उपोषण करते बसतील, देऊन जातील, हे सुरूच राहील. बरोबर आहे. तर समजा सरकारकडून एकवीस आलं तर आम्ही एवढ्या एवढ्या जागा भरू आणि आम्हाला आश्वस्त करा. नसेल तर दादांनी, रोहित दादांनी आपल्याला शब्द द्यावा. आड येणं आपला आहे ना, जागा आड हा मुद्दा आहे आपला.
प्रदीप बोलतोय. प्रदीपराव बोल.
आपल्याला
सगळ्यांनी दोन मिनिटाचा प्रॉब्लेम नीट ऐकून घ्या.
लागलाय. लाव ना, लाव लाव.
आपल्या तीन मागण्या होत्या. त्यातली पहिली मागणी होती, हे जे आंदोलन सुरू झालं ते कृषीच्या जागांमुळे सुरू झालेलं होतं.
कोण करताय? म्हणजे स्टेटमेंट
त्यामुळे पहिली मागणी होती ती म्हणजे कृषीच्या जागा याच जाहिरातीमध्ये ऍड झाल्या पाहिजे, ही पहिली मागणी होती. ऐकून घ्या. दुसरी मागणी जी होती ती पंचवीस ऑगस्ट रोजी होणारी राज्यसेवेची पूर्व परीक्षा ही पुढे गेली पाहिजे, ही दुसरी मागणी होती.
ऍड होणार आहे. फोन करा मग डायरेक्ट. लावा ना.
कंबाईनची मागणी ही आपली तिसरी मागणी होती. कंबाईनची जाहिरात जी दरवर्षी जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये येते आणि एप्रिल आणि मे महिन्यामध्ये परीक्षा होते, तर आज सप्टेंबर संपायला आलेला आहे तरी जाहिरात नाही, परीक्षा लांब.
बोलतो ना मग,
त्यामुळे जाहिरात येणं आणि ती जास्त जागांची जाहिरात येणं ही तिसरी मागणी.
बोलतो ना, तेच बोलतो.
आता महत्वाची बाब तुम्ही सगळेजण जाणतात, पंचवीस ऑगस्टला राज्यसेवेची पूर्व परीक्षा. या ठिकाणी आंदोलनामध्ये जो क्राऊड म्हणजे सगळेच मुलं होते, कंबाईनचे मुलं होते, राज्यसेवेचे मुलं होते, ऍग्रीचे मुलं होते, इंजिनिअरिंगचे होते, सगळे मुलं होते. तर या ठिकाणी बोलूया, या ठिकाणी पंचवीस ऑगस्टला जी पूर्व परीक्षा होती ही ऑब्जेक्टिव्ह करणाऱ्या विद्यार्थ्यांची शेवटची संधी होती. आणि सध्या वातावरण जे गढूळ झालेलं होतं, परीक्षा होणार का पुढे जाणार, तर त्यामुळे त्या मुलांची इच्छा होती की आम्हाला काही दिवस परीक्षा पुढे पाहिजे, कारण जर ही परीक्षा पुढे गेली नाही तर ही शेवटची संधी आहे आणि आम्ही स्पर्धा परीक्षा करिअर मधून बर्बाद होतो, आमचे डेप्युटी कलेक्टर, डीवायएसपी, तहसीलदार बनण्याचं स्वप्न भंग होतं.
बोला.
म्हणून हा जो क्राऊड आहे हा या आंदोलनामध्ये सहभागी झाला होता. पंचवीस ला एक्झाम असताना सुद्धा राज्यसेवेचा क्राऊड. आता तिसरा जो भाग आहे तो म्हणजे आंदोलन सुरू झाल्यानंतर या आंदोलनामध्ये रोहित दादा या आंदोलनात सहभागी झाले, आपल्यासोबत बसले आणि पाच सात आपले जे उपोषण करते होते त्यांनी अन्नाचा कण घेतलेला नव्हता.
हा?
दादांनी सुद्धा कालपासून एकही अन्नाचा कण घेतला नाही. ऐकून घ्या, एक खाजगीतली गोष्ट सांगतो. सकाळी
हा?
सहाला दादा उठले, सातला इथे बाजूला दीपस्तंभ म्हणून ब्रिलियंट लायब्ररीच्या बाजूला दादा कुठे हॉटेलमध्ये आंघोळ करायला गेलेली, फ्रेश व्हायला गेलेली. आज त्या वॉशरूम मध्ये जाऊन दादांनी आंघोळ केलेली, फ्रेश झाले. आता त्या ठिकाणी मी दादांना विचारलं, दादा तुम्ही काहीच खाल्लेली नाही कालपासून, सकाळी बिस्किट आणून देऊ का? तरी लायब्ररीमध्ये कोणीच नाही. दादा डॉक्टर म्हणत होतो, माझं मन मला माफ करणार नाही. तेव्हापासून जे आपले उपोषण करताय मला एवढे दादा सुद्धा त्यामध्ये सहभागी आहे. आता आपली जी मेन मागणी होती त्यामध्ये पंचवीस ऑगस्ट रोजी होणारी पूर्व परीक्षा ही आयोगाने पुढे केलेली आहे. त्यामुळे राज्य सेवा पूर्व परीक्षा करणाऱ्या राज्य सेवेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न हा मार्गी लागलेला आहे. आता राहिल्या दोन मागण्या. त्यातील पहिली मागणी ही म्हणजे कृषीची आणि दुसरी मागणी म्हणजे कारवाईची. आता याबद्दल दादा तुम्हाला योग्य भूमिका मांडतील.
एक मिनिट. आता अभिमन्यू पवार, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वतीने व कदाचित देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः इथं बोलतील तर त्यांच्याकडनं प्रतिनिधित्व करणारे पाटील भाऊ बोलतील. आवाज येत नाही.
सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की कालपासून देवेंद्रजी सुद्धा फॉलोअप मध्ये सगळ्या गोष्टींच्या पहिल्या आंदोलनाच्या दिवसापासून रात्री बारा पासून देवेंद्रजींना सगळा रिपोर्ट माहिती आहे. त्यांनी आपले आमदार पवार साहेब अभिमन्यू पवार साहेब यांना जोडून दिलं होतं या सर्व विषयांमध्ये, त्यांनीही वेळोवेळी फॉलोअप घेतलेला आहे. तर आता फक्त आपल्याला जे अभिमन्यू पवारांनी ट्विट केलं होतं ते ट्विट शेवटच्या दोन ओळीत प्रत्येकानं आपल्याला मिसगाईड थोडंसं झालं की शेवटच्या दोन ओळीत आपण लक्षात घेतल्या की एक मिनिट ट्विट दाखव, मी ट्विट दोन मिनिटात दाखवतो तुम्हाला की ते शेवटच्या दोन वेळा अशा होती कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न पदांसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया देखील लवकर चालू होईल. पण पहिल्यापासून ट्विट असं आहे की महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये मध्ये कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न पदांचा समावेश करावा व I B P S परीक्षा समदिनांकास आयोजित असल्याने पंचवीस ऑगस्ट रोजी आयोजित परीक्षा पुढे ढकलण्यात यावी, ही विद्यार्थ्यांची मागणी लोकसेवा आयोगाने मान्य केलेली आहे.
असं ट्विट आहे, तुम्ही परत एकदा वाचा. आणि आता सर आपल्याशी संवाद साधतील.
दोन हजार दहा जागांबद्दल मी मी आता प्रयत्न करणार जाहिरातीने जाहिरातीने आनंद त्यानंतर जागा वाढ माझं सरकार आलं.
सर बोला ना.
दादा,
हो सर.
खरं म्हणजे मी मला अनेकदा मला वाटलं फॉलो करायचो. अनेक असे मेसेज आहेत की तुम्ही मध्ये का पडत नाही, मध्ये पडलं पाहिजे. हे मध्ये का पडत होतो? तर ईडब्ल्यू एस टू एससीच्या वेळेस मी वेळोवेळी ट्विट करायचो, त्याचा काही त्याचा त्रास व्हायचा. म्हणून कोणत्याही ट्विट न करता मी पहिल्या दिवशी त्या दिवशी प्रवास केला.
फोनचा फोनचा
मराठा समाजाच्या त्यावेळी आपण आयोगाला एक महिना परीक्षा लांबवायची विचारपूस केली होती. त्याच दिवशी त्याच विनंतीमध्ये त्यावेळेला परत त्यांना ऍड करून नव्याने ऍड करावी अशी मागणी मी एमपीएससी मध्ये केली होती. ती मागणी माननीय मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी केली होती. दरम्यानच्या काळामध्ये मला वाटतं थोडा वेळ लागला असेल तर आपल्या कार्यालयाकडून, पण एमपीएससीनी परीक्षा डेट घोषित करत असताना त्यांनी जे पाहिलं पाहिजे होतं की या
कंबाईनच्या हजार मागण्या आल्यात का
ते पाहिलं नाही.
राज्यसेवेच्या जागा राहून जास्त तरुण तरी कंबाईनच्या एक हजार बाकी
त्यामध्ये विद्यार्थ्याची मागणी रास्त आहे. त्यांना फीस पण द्यायची आहे, त्यांना एज्युकेशन पण द्यायची आहे.
दादा, इंजिनिअरिंगची पण
म्हणून आम्ही विनंती केली होती आयोगाला आणि माननीय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना की ही परीक्षा थोडी पुढे ढकलावी. खरं म्हणजे याही अगोदर परीक्षा पुढे ढकलली गेली, त्यानंतर S C B C E W S C S B साठी पुढे ढकलली गेली. शेवटी बघा, आयोग सुद्धा स्वायत्त संस्था आहे. आयोग काय आपला नोकर नाही आहे, स्वायत्तता आहे त्यांना, त्यांना त्यांचा अधिकार आहे. पण माननीय मुख्यमंत्री राज्याचं हित आणि विद्यार्थ्यांचं हित त्यांनी स्वतः विनंती करू शकता. ती विनंती माननीय मुख्यमंत्र्यांनी केली, काल उपमुख्यमंत्र्यांनी केली.
हो सर, काय आवाज येत नाही.
थांबा ना, फोन झाल्यावर सांगतो ना.
तुम्ही तोंडाने सांगा.
फोन झाल्यावर दोन मिनिट थांबा ना. नागरिक हो हो हो
आम्ही आहेत दोन चार दिवस झाले.
मेन मोड मध्ये परीक्षा पुढे ढकला हेच होता ना?
मेन मोड परीक्षा पुढे टाकला होता आणि शिक्षिका
बोल.
हो हो हो.
मगाशी पी एस आयच्या हे पण होतं ना जागेचं.
अडीच हजार जागा रिक्त आहेत.
बोला की. बोला ना, बोला. काय बोलले ते बोला ना.
आयोगाचे.
बोला बोला बोला
एक एक ह्याच्याकडे दे ना त्याकडे.
एक जण कोणतरी
बोला चालू आहे. बोला बोला.
सरांचं सगळ्यांनी शांत बसायचं, दोन मिनिटं शांत बसा. काय मला ते बाईक आली का? काय झाली आहे ना मग दोन मिनिटं दोन मिनिटं काय बोलणं झालं हे तुम्हाला सांगतो. काय बोलणं झालं हे तुम्हाला दोन मिनिटं दोन मिनिट थांब, दोन मिनिट दोन मिनिटं. सगळे तीन दिवस झाले थांबलेले, सगळ्यांनाच घाई आहे, काय आहे ते ऐकायची.
थांबा जरा.
कंबाईन कंबाईन दोन मिनिट कंबाईन दोन मिनिट. अभिमन्यू पवार साहेब एवढं बोलले की मी देवेंद्रजींशी आणि सीएम साहेबांशी बोललेलो आणि या विषयामध्ये दोनशे अठ्ठावन्न पदांचा समावेश करून कृषीच्या राज्यसेवेची नवीन ऍड निघण्यास आमची सहमती आहे. फक्त महिनाभर आम्हाला टेक्निकल गोष्टींची पूर्तता करण्यासाठी टाइम द्यावा.
पुढे पुढे दुसरं दुसरी मागणी काय होती? Combine combine
कंबाईनची मागणी सही. भैया दोन दोन मिनिट दोन मिनिटं दोन मिनिट.
combine combine
कंबाईनच्या विषयात जे शिष्टमंडळ आम्हाला पाठवलं होतं, देवेंद्रजींनी जी बैठक बोलवली होती दुपारी तीन वाजताची, पोहोचायला उशीर झाल्यामुळे ती पाचला चालू झाली. त्या तीन तासाच्या बैठकीत फक्त कंबाईनच नव्हे तर दोन हजार एकवीसचा कृषी ज्यांची जी कृषी अधिकाऱ्यांची जी पदं झाली हा देखील मुद्दा आहे. असे सतरा अठरा मुद्दे आरटीओ वाल्यांचा मुद्दा आहे, एकट्या कंबाईनचा देखील मुद्दा नाही. सतरा अठरा मुद्दे तुम्ही ओरडल्यावर कोणालाही कळणार नाही. जवळजवळ सतरा अठरा मुद्दे, ते अठरा मुद्दे देखील आम्ही सांगितलं. मी काल देखील रात्री बारा वाजता हेच सांगितलं की आयोगाला हे सगळ्या मुद्द्यांवर मार्ग काढायचा असेल.
याचा राज्यसभा
मुंबई
एमपीएससीचा अभ्यास देखील करतो.
तर त्यामुळे आर आर पाटलांनी पी एस I ची जागा काय केली अठराशे बावन्न फक्त पी एस मग.
मी इथे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास देखील करतो. विद्यार्थ्यांसाठी आम्ही देखील आंदोलन पुकारलेले. काल शिष्टमंडळ घेऊन गेलो होतो आम्ही.
एक मिनिट, एक मिनिट. आपण आपण थोडीशी शांतता द्यावी अशी मी विनंती करतो. एक तर उपोषण करते असतील, आंदोलन करते असतील, तुम्ही सर्व विद्यार्थी, तुम्ही हा जो लढा त्या ठिकाणी लढलात गेले दोन तीन दिवस, त्यामुळेच सरकारला तुमच्या काही मागण्या ह्या मान्य कराव्या लागल्या. तुमच्या एकजुटीचा मनापासून मी सलाम करतो. याच्यामध्ये आम्ही फक्त पाठिंबा देण्यासाठी आलो होतो. खर तर हे जे आंदोलन आहे हे तुमचं होतं, पण जेव्हा काही लोकप्रतिनिधी अशा आंदोलनाला पाठिंबा देतात तर कुठेतरी सत्तेत असणाऱ्या सरकारवर थोडं तरी प्रेशर येण्यासाठी काही प्रमाणात मदत होत असते. पण हे जे प्रेशर सरकारवर आलं त्याचं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के श्रेय हे पूर्णपणे तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी जात आहे. आता याच्यात जेव्हा मी काल आलो होतो, प्रमोदराव असतील, सुनील असेल, केतनराव असतील, यांनी मला सांगितलं होतं की असं एक आंदोलन चालू आहे जे मी टीव्हीवर सुद्धा बघत होतो. त्यांची मागणी होती पहिल्या दिवशीच मी आलो पाहिजे. मी त्यांना एवढंच सांगितलं की हे आंदोलन तुमचं आहे, सरकारला एक दिवसाची संधी आपण देऊया आणि मग पहिल्या दिवशी काय निर्णय घेतात थोडंसं बघू आणि मग दुसऱ्या दिवशी येऊन मी तुम्हाला पाठिंबा देत भाषण करणार नाही, पण इथे येऊन फक्त मी बसेल आणि बसणार नाही. जर रात्रीपर्यंत आंदोलन चाललं नाही तर दुसऱ्या दिवसापर्यंत आंदोलन चाललं तर तरी सुद्धा या फुटपाथवर, या रोडवर तुमच्या बरोबर मी झोपायला सुद्धा तयार आहे अशी भूमिका घेतली होती.
विद्यार्थ्यांचा बुलंद आवाज.
बुलंद आवाज तुम्हीच आहात आणि तुम्ही सर्वांनी दाखवलं की युवा आणि विद्यार्थी एकत्र आल्यानंतर काय होऊ शकतं. त्यामुळे हा लढा सोपा नव्हता, पण तुम्ही लढला आणि तुम्हाला यश आलं. याच्यात जेव्हा मी काल आलो तेव्हा मला एका गोष्टीचा आनंद झाला की तुमचे जे सर्व लायब्ररीचे नाही तर क्लासचे जे प्रमुख ओनर असतील, शिक्षक असतील, हे सर्व तुमच्या या लढ्यामध्ये सहभाग त्यांनी घेतला, त्यांचा सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आता बघा, काल जेव्हा मी आलो तेव्हा दोन प्रमुख मागण्या मी ऐकल्या होत्या. एक मागणी होती पंचवीस तारखेला बँकिंगच्या दिवशी, म्हणजे बँकिंगची एक्झाम जेव्हा होती तेव्हाच राज्यसेवेची परीक्षा ही घेतली जात होती, ती परीक्षा पुढे ढकलण्यात यावी अशी एक मागणी आपल्या सर्वांची होती. दुसरी मागणी जी होती, याच परीक्षेमध्ये म्हणजे जी ऍड निघाली आहे राज्यसेवाची, त्याच्यामध्ये कृषी सेवाचा सुद्धा समाविष्ट व्हावं अशी तुमच्या सगळ्यांची मागणी होती, बरोबर का नाही? या दोन मागण्या तिसरी तिसरीवर येतो. आता मग इथं तुमच्या बरोबर बसल्यानंतर चर्चा केल्यानंतर कंबाईनच्या बाबतीतला अतिशय महत्वपूर्ण मुद्दा हा तुम्ही सगळ्यांनी तिथं मांडला. आता याच्यात इंजिनिअरिंग आहे आणि बरेच काय माझ्याकडे सगळी कागद आलेली आहेत. आता तुम्ही समजून घ्या, हे बघा, तुम्ही राज्य सेवा म्हणजे एमपीएससीच्या माध्यमातून अधिकारी बनण्याच्या जे काही एक्झाम्स असतात ती देणारे मुलं आहात. तुम्हाला कुणी फसू शकतं का? नाही. अशात काल आता काही प्रमाणात अभिमन्यू भाऊंचे सुद्धा आभार व्यक्त केले पाहिजे. त्याचं कारण एक आहे, आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत फोन करण्याचा प्रयत्न केला, आमचा फोन त्यांनी घेतला नाही, कारण त्यांना असं वाटत होतं की हे आंदोलन आम्ही उभं केलंय. आम्ही पीएला सांगितलं, बाबांनो आम्ही हे उभं केलं नाही, हे विद्यार्थ्यांनी केले, मला फक्त विद्यार्थ्यांच्या म्हणण्या तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या. आम्हाला बोलता नाही आलं, पण आम्ही अधिकाऱ्यांशी बोललो, आम्ही आमच्या नेते पवार साहेबांशी बोललो. साहेबांनी सांगितलं की जे काय माझी मदत लागेल मी करायला तयार आहे, फक्त तू मला सांग. मग ह्या दोन मागण्या मागण्या मान्य करण्यासाठी अभिमन्यू राऊत जे सत्तेत आहेत आज, ते काल कोणाला भेटले? फोटो आपण सर्वांनी बघितलाय. मुख्यमंत्र्यांना भेटले, उपमुख्यमंत्र्यांना भेटले, त्यांनी फोटो ट्विट केला, केला का नाही केला? आता फोटो ट्विट केला म्हणजे ते काल भेटले असं आपण समजायचं, बरोबर का नाही? आता काल म्हणजे आजच त्यांची काय ट्विट आली आहे की मुख्य नाही भेटलो ना, मुख्यमंत्र्यांना मी भेटलो, उपमुख्यमंत्र्यांना भेटलो.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.